जागर संविधानाचा या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी बाळासाहेब ज्ञानदेव गायकवाड, मुक्काम पोस्ट अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. जागर संविधानाची ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा माळशिरस तालुक्यातील वकील बांधवांनी अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे करावे तेवढं कौतुक कमीच आहे. माझा विषय आहे भारताच्या संविधानाने पंच्याहत्तर वर्षामध्ये भारताला काय दिलं. भारत हा जगातील सर्वात बलवान लोकशाही असणारा देश आहे. आपल्या देशाचा राज्यकारभार ज्या नियमानुसार चालतो ते म्हणजे आपले भारताचे संविधान. भारताचे संविधान हे सर्वसमावेशक आहे, सर्व न्याय्य आहे, त्यामुळेच भारताची जगात ओळख आहे. मसुदा समितीचे अध्यक्ष भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती व संविधान समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांच्याकडे संविधान सुपूर्द केले. प्रत्येक नागरिकाच्या घरामध्ये हे संविधान असणे आवश्यक आहे, कारण आपला सगळा जीवन प्रवास हा संविधानाने दाखवलेल्या मार्गानेच पूर्ण होणार आहे. खरं तर संविधानाच्या उद्देशामध्येच संविधानाचा संपूर्ण सार आहे. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व यावर आपल्या भारताचे संविधान आधारित आहे. राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंमलात आली. भारतीय संविधानामध्ये बावीस भाग आहेत, बारा अनुसूची आहेत, दोन परिशिष्ट आहेत. दोन परिशिष्ट हे जम्मू काश्मीरसाठी आहेत. संविधानाची सुरुवात ही आपल्या उद्देशिकेने होते. संविधान हे अंगीकृत अधि आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत या ओळीतच भारताच्या संविधानाचे खरे मूल्य अधोरेखित होत आहे. भारतातील लोकांनी स्वतःला हे संविधान अर्पण केलेले आहे. हा उदात्त विचार या संविधानाने दिलेला आहे. संविधानाचा भाग एक यामध्ये संघराज्य व राज्याचे कार्यक्षेत्र याबाबतची माहिती दिलेली आहे. भाग दोन मध्ये नागरिकत्वाची सविस्तर व्याख्या नमूद करण्यात करण्यात आलेली आहे. मूलभूत हक्काच्या बाबतचा उल्लेख हा भाग तीन मध्ये करण्यात आलेला आहे. याबाबत समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिकांचा हक्क, वैविक वैक्षिक व कार्यपद्धतीचा व्यक्ती व संविधानिक उपाययोजनांचा हक्क याबाबतचे विवेचन भाग तीन मध्ये करण्यात आलेले आहे. राज्याच्या धोरणांचे निर्देशक तत्वे यावर भाग चार मध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. भाग पाच हा अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, मंत्रिपरिषद, संसद, संसदेचे अधिकारी, कामकाज कसे चालते, संसदाची अपात्रता, संसद व तिचे सदस्य यांचे अधिकार, वैज्ञानिक कार्यपद्धती, वित्तीय कार्यपद्धती, सर्वसाधारण कार्यपद्धती, राष्ट्रपतीचे वैधानिक अधिकार, संघ न्याय यंत्रणा व भारताच्या नियंत्रित व महालेखा परीक्षकाची माहितीसुद्धा या परिशिष्टामध्ये या भागामध्ये दिलेली आहे. भाग सहा राज्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. कार्यकारी यंत्रणा याबाबतचा विचार यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. राज्यपाल, मंत्रिपरिषद, राज्याचा महाअधिकारी, सरकारी कामकाज कसे चालते, राज्य मंत्रिमंडळ, विधिमंडळ, सदस्य या सदस्याची अपात्रता, वित्तीय बाबतची कार्यपद्धती, सर्वसाधारण कार्यपद्धती, राज्यपालांचे अधिकार, राज्यातील उच्च न्यायालये, दुय्यम न्यायालये यांच्याविषयीची विस्तृत माहिती ही संविधानाच्या भाग सहामध्ये देण्यात आलेली आहे. भाग सात यामध्ये पहिल्या अनुसूचीच्या भाग ख मधील राज्य आहेत. संघ राज्यक्षेत्राबाबतचा भाग आठ यामध्ये तर पंचायत, नगरपालिका, सरकारी संस्था, सहकारी संस्था यांच्याविषयीचे नियम भाग नऊ मध्ये देण्यात आलेले आहेत. अनुसूचित क्षेत्र व जनजाती क्षेत्र याबाबतचा संविधानाचा भाग दहा यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशा पद्धतीने त्याच्यामध्ये त्याची माहिती नमूद करण्यात आलेली आहे. तर भाग अकरामध्ये संघराज्याच्या आणि राज्यांमधील संबंध, वैधानिक अधिकाराची विभागणी, प्रशासकीय विभागीय सं अधिकाऱ्यांची माहिती, पाण्यासंबंधीची तंटे, राज्य राज्यांमधील समन्वयक याविषयीची माहिती देण्यात आलेली आहे. वित्तीय संस्था, मालमत्ता व दावे, संघराज्य आणि राज्य यांच्यामधील महसुलांचे वाटप, सं संकरणीय वित्तीय तरतुदी, भारत सरकारने व राज्याने कर्ज काढणे व मालमत्तेचे हक्क याबाबतचे जे विवेचन करण्यात आले आहे ते भाग बारामध्ये आहे. संविधानाचा भाग तेरा हा भारताच्या राज्य राज्यक्षेत्रातील व्यापार वाणिज्य व व्यापार संबंधात संबंधाने दिलेला आहे. भाग चौदा यामध्ये संघ राज्य आणि राज्य यांच्या नियंत्रणाखाली असलेला सेवाविषयी यांची माहिती देण्यात आलेली आहे. यात प्रामुख्याने लोकसेवा आयोग व न्यायाधिकरणाचे न्यायाधिकरण यांचे समावेश करण्यात आलेले आहे. देशात व राज्यात होणाऱ्या निवडणुकांच्या बाबतची माहिती भाग पंधरामध्ये देण्यात आलेली आहे. विवक्षित वर्गासंबंधीचे विशेष तरतूद संविधानाच्या भाग सोळामध्ये देण्यात आलेली आहे. राज्यभाषा व राज्यभाषा व संघराज्याची भाषा याबाबतचे विवेचन भाग सतरामध्ये करण्यात आलेले आहे. भाग अठरा हा आणीबाणी विषयीची तरतूद करण्यात आलेली आहे. तर भाग एकोणीस हा संकीर्ण आहे. संसदेचा संविधाना संविधानानुसार त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा अधिकार व त्या संबंधीची कार्यपद्धती ही भाग वीसमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. भाग एकवीस अस्थायी संक्रमणातील व विशेष तरतुदींविषयीचा आहे.
तर भाग बावीस हा संक्षिप्त नाव, प्रारंभ, प्राधिकृत, हिंदी पाठ व निरसने यासाठी दिले देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे संविधानाने आपल्याला बावीस भागामध्ये जे दिलेलं आहे ते जर त्याची अंमलबजावणी योग्यरित्या जर झाली तर आज आपण कधीच महासत्ता झालो असतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.